हॅलो गाईज, नमस्ते, welcome, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आणि माझ्यासाठी बघा माझ्या मिस्टरांनी काय मागवलंय. हे बघा, भल्लं मोठं गिफ्ट मागवलंय.
आता ओपन करू.
आता याला ओपन करायचंय आणि मला माहित नाही याच्यामध्ये काय आहे, पण ते बोलतायत तू शूट कर. पडलं पडलं, शूट कर. मी त्याला ओपन करतो, बघू काय आहे. तुमच्यासाठी सरप्राईज, माझ्यासाठी पण सरप्राईज. तर बघूया काय आहे.
मागे बघा त्याला.
हम्म. काय मागवलं सांगा तर.
हे तुझ्या उपयोगी पडेल, मुलांच्या उपयोगी पडेल.
अच्छा,
हम्म.
हम्म, काहीतरी आहे बघा, बघू आता काय आहे, मला माहीतच नाही. अचानक आलं ते, अचानक अचानक आलं भल्लं मोठं गिफ्ट. ढान. होय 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 होय, काय होय, काय हो आया, मला बसायला टेबल.
आणि हे
बाई किती काळजी करतात ना हे.
हम्म, असं हे.
हो, मला बसायला स्टडी टेबल आहे.
हा,
हो, मला वाटलं मला बसायला टेबल. मस्त आहे, मस्त आहे, छान आहे, कलर छान आहे.
आता ह्याच्यामध्ये तू असा मोबाईल धरू शकशील
वाव, स्मूथ आहे. हम्म, लाईव्ह घेऊ शकते.
आणि असं इथं अभ्यास करत लाईव्ह घेऊ शकतेस.
हा बरोबर. हो, मला लिखाणाचं काम भरपूर आहे ना, त्याच्यामुळं छान केलं.
हा,
हे इथं काय ठेवायचं ते?
इथं काही आपलं छोटं मोठं काहीतरी.
अच्छा, हम्म, छान आहे पण टेबल है ना, मस्त आहे. Thank you so much. आहो, माझ्यासाठी एवढं सुंदर गिफ्ट आणलं.
लॅपटॉप.
छान आहे. लॅपटॉप ठेवायला पण चांगलं आहे ते, मस्त आहे.
हे खास तसं छोटसच आहे, छोटसच आहे.
म्हणजे स्वस्तात मस्त मिळालेलं आहे ते, स्वस्तात मस्त. छोटंसंच आहे पण चांगलं आहे. त्याच्यावरती लॅपटॉप ठेवून बघ पिलूसाठी आणि माझ्यासाठी नाही होय.
असं हे खास दर्शू पिलूसाठी आहे. हम्म. तुला टेबलच हे करायचं.
आता त्याच्यावर बघतात ते लॅपटॉप ठेवून लॅपटॉप कसा बसणार, काय होणार. दर्शूला सांगितलं लॅपटॉप आणून, दर्शूने बघा लॅपटॉप आणून दिला बॉक्स सहित. आणि तोच आमचा पिलू दादा असता तर बॉक्स तिथंच ठेवला असता आणि फक्त लॅपटॉप इकडं आला असता.
इकडून दाखव, हे नको दाखव.
हम्म
हा, हे दाखव, दाखव आता इकडून.
लॅपटॉप छान आहे, लॅपटॉप ठेवण्यासाठी पण.
हे नको दाखव. हा,
चांगलं आहे ना लॅपटॉपसाठी.
नाही पाहिजे.
हम्म. छान आहे, सुंदर आहे, मस्त आहे. द- हे पण आहे ना, म्हणजे हलत पण नाही बघा.
आता ते मोबाईल ठेवायचं घे बाळा जर.
नाही हलत ना?
नाही, ते आता ते हे करतो, ऍडजस्ट आहे.
ऍडजस्ट करतो आता.
हम्म.
हम्म.
आणि हे.